नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. तर मी प्रियंका प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आहे वटपौर्णिमा. तर वटपौर्णि वटपौर्णिमेच्या सर्व माझ्या महिलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर वटपौर्णिमेसोबतच आज आपला योगा डे सुद्धा आहे, तर योगा डेच्या सुद्धा तुम्हाला शुभेच्छा. आणि मी आज दिवसभरात काय काय कसं कसं केलेलं आहे, वटपौर्णिमेची कसं कशी तयारी केलेली आहे किंवा कसं आवरलेलं आहे तेही तुम्हाला पाहायला भेटेल, किंवा मी स्वयंपाक काय काय केलेला आहे तेही तुम्हाला बघायला भेटेल. तर पुढचा व्हिडिओ कंटिन्यू कर.
जाने तू कहाँ है, कोई रोके निशान देखे.
तर मंडळी, सकाळी सकाळी माझी सुरुवात झालेली आहे. तर सायलीला मी इथे सकाळी सकाळी स्वयंपाक वगैरे करून दिलेला आहे. तिला मी बेसन पोळी आणि चपाती दिलेली आहे आणि ह्यांनासुद्धा मी चपाती आणि भाजी करून खाऊन पाठवलेलं आहे. तर तरीही ते येणार आहेत दुपारी जेवणासाठी. तर आता इथे माझं मी पुऱ्या बनवण्यासाठी पिठाचे गोळे बनवून घेत आहे आणि गॅसवर मी बटाटे उकडायला लावलेले आहेत. तर मला बटाट्याची भाजी आणि पुरी आणि भात, पापड, भजी हे एवढं काय करायचं आहे मला. तर पुढे दिसेलच तुम्हाला मी काय काय करते तर. तर आता इथे माझे गोळे बनवून रेडी झालेले आहेत आणि आता मी लाटायला घेणार. परत लाटल्याच्या नंतर मग मी भात टाकून परत हे बनवणार, पुऱ्या तळायला घेणार लगेचच. तर मंडळी, तुम्हाला जर का माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काही चुकीचं वाटत असेल तर कमेंट करूनही सांगायला विसरू नका. तर स सुरुवातीलाच माझी गाण्याने सुरुवात झालेली आहे आणि मला असं गुणगुणायला आवडतं. मी नेहमी अशी कधी एकटी वगैरे असेल तर मी गुण गुणगुणते असे गाणे म्हणजे. तर आता इथे माझ्या झा पुऱ्या बनवण्यासाठी मी पोळीपाट वगैरे घेतला आहे, पुऱ्या लाटतही आहे आणि इथे ठेवलेल्या आहेत मी एका डिशमध्ये लाटलेल्या पुऱ्या. तर आता बघू शकता तुम्ही इथे चिटकतही होत्या, पण तरी ला लाटल्या मी पीठ लावून लावून, थोडंसं पीठ पातळ झालं होतं. तर मंडळी, इथे माझ्या पुऱ्या आता लाटून लाटलेल्या आहेत. मी लाटायला सुरुवात केलेली आहे. दोन तीन माझ्या लाटून झालेल्या आहेत. आणि आता तुम्ही म्हणाल की तू एवढी सगळी तयारी केलेली आहे, स्वयंपाक वगैरे केलेला आहे, तर मग तू वडाच्या झाडाला का नाही गेलीस? तर वडाच्या झाडाला न जाण्याचं रिझन असं आहे की मेन म्हणजे कसं असतं ना, काही काही लोकं म्हणजे थोडेसे एक सायन्सच्या ह्याच्याने चालतात, कारण आपलं सायंटिफिक रिझन असं सांगतं की वडाचं झाड हे दीर्घकाळ टिकणारं झाड आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला ऑक्सिजन जास्त भेटतो. सो त्याचंच आहे सायंटिफिक रिझन. आणि आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये असं सांगितलं जातं की व वडाच्या झाडासारखं दीर्घ आयुष्य आपल्या नवऱ्याला असावं म्हणून ते जातात तिथे वडाच्या झाडा झाडाला फेऱ्या मारायला. असंच काहीतरी आहे. ॲक्च्युली मला पण रिअल रिझन माहिती नाही आहे, कारण की मी कधीच घेत जात नाही. म्हणजे आता लग्नाला पंधरा पंधरा सोळा वर्ष होत आले तरी मी म्हणजे कधीच गेले नाही तिथे झाडाला पूजा करायला. तर मग मी त्या दिवशी काय करते की कारभाऱ्यांच्या पाया वगैरे पडते किंवा मग त्यांच्या आशीर्वाद वगैरे घेते, छान अशी रेडी होते मस्तपैकी. आणि मग आ घरीच करते मी स्वयंपाक वगैरे. तर कधी म्हणजे गेलेच नाही तर मग ते आपण त्यामध्ये कसं काय ना जायचं. तर मग मग मी आता इथे कसं जायचं म्हणून मी काही गेलेली नाही आहे. तर आता झालेलं आहे माझ्या पुऱ्या लाटून आणि I think so माझे बटाटे पण शिजून गेले असतील. तर तुम्ही म्हणाल आता इथे तू कुकरमध्ये बटाटे लावायला पाहिजे होते, तर नाही लावले मी कुकरमध्ये. ॲक्च्युली ना मला कुकरमध्ये नाही आवडत ते, असे शिजून जातात पंधरा ते वीस मिनटं लय झाले त्याला शिजण्यासाठी. तर आता इथे मी ठेवलेला आहे भात कुकरमध्ये, पण मी ते बिना झाकणाच्या कुकरमध्ये ठेवलेला आहे, कारण ते झाकला ना खूप चिकट होतं, त्यामुळे मग मी असंच ठेवलेलं आहे. तर आता मी पु इथे पुऱ्या लाटण्यासाठी सॉरी पुऱ्या भाजण्यासाठी तेलसुद्धा ठेवलेलं आहे कढईमध्ये. तुम्हाला दिसत नसेल कारण आपल्या कॅमेऱ्याचं हे नव्हतं तिथपर्यंत, म्हणून तुम्हाला दिसत नसेल. तर आता इथे तेल गरम झालं आहे का ते बघण्यासाठी मी त्या ह्याच्यामध्ये हे करत होते, थोडंसं पीठ टाकून बघत होते. तर आता तेल झालेलं आहे गरम आणि मी त्यामध्ये पुऱ्यासुद्धा टाकत आहे. तर मंडळी तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काही माझ्याकडून चुकीचं वाटत असेल तर कमेंट करून सांगायलाही विसरू नका. तर आज आज माझं रुटीन असं होतं. ॲक्च्युली माझ्याकडून ना एक दोन क्लिप मिस झालेले आहेत. मी जे की घरातलं तुम्हाला मी जे रुटीन म्हणजे जसं की करते आवराआवरी पुसणं पासणं वगैरे त्या माझ्या तर त्या क्लिप माझ्याकडून मिस झालेल्या आहेत, मिस म्हणजे डिलीट झालेल्या आहेत. तर आता इथे मी पुऱ्या वगैरे तळत आहे आणि शेजारी भात पण बनवायला ठेवलेला आहे आणि हे पण झालेलं आहे, शिजलेलं आहे, ते मी मंद गॅसवर करून ठेवलेलं आहे. तर बटाटे शिजलेले आहेत. तर आता पुऱ्या वगैरे तळून झाल्याच्यानंतर मग मी भाजीला वगैरे फोडणी देणार आणि पापड वगैरे पण तळ तळून घेणार आहे. तर असं काय असल्याच्या नंतर म्हणजे नाही का, असं काय ओकेशन असल्याच्या नंतर छान वाटतं, मग घरातही प्रसन्न वाटतं आणि आपणसुद्धा एकदम फ्रेश राहतो, काहीतरी आपल्याला आज वेगळं करायचं आहे म्हणून. तर असं कोण कोण करतं ते मला कमेंट करून सांगा हा. तर मी तरी करते असं, म्हणजे काहीतरी वेगळं ओकेशन असलं की म्हणजे माझ्या अंगात वेगळाच उत्साह राहतो. तर आता इथे मी भाजीला फोडणी टाकलेली आहे आणि त्या भाजीमध्ये मी बाकी काहीच नाही टाकलेलं, फक्त कांदा, टोमॅटो, अद्रक लसणाची पेस्ट, कोथिंबीर हे सगळं काय टाकलेलं आहे आणि लाल तिखट, आणि हे आता मी टाकत आहे तो घरकुल मसाला आहे. तर आता हे टाकल्याच्या नंतर मी असे बटाट्याचे काप केलेले, काप म्हणजे मी अशा हातानेच त्याला हे केले होते, तर मी आता ते टाकत आहे. आणि आता इथे सायलीला जायचं होतं ट्युशनला, म्हणून इथे सायलीची घाई चालली होती, मग मी जेवून घेते गं म्हणून. तर तिचं चाललं होतं, तिला म्हणते थांब गं बाई इथं भाजून भिजून घ्यायची, तरी तिने घेतलं स्वतःचं स्वतः. आणि आता इथं भाजीला उकळी फुटल्याच्या नंतर लगेचच मी तिला ते दिलं थोडंसं, कारण तिला लेट होत होता ना म्हणून लगेच दिलं. मग ती.
तर मंडळी व्हिडिओ बघून तुम्हाला कसं वाटलं? तर आजचं माझं जे काही रुटीन होतं ते मी तुमच्यासोबत शेअरच केलेलं आहे. तर आजच्या वटपौर्णिमाचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच माझा आवडलेला असेल. तर आवडला असेल तर कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तर पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Stay tune.